जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजामुळे बालकाचा गळा कापल्याने मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर नंदुरबार शहरावर शोककाळा. नायलॉन मांजाच्या बेकायदेशीर वापरामुळे नंदुरबार शहरात एका निरागस बालकाचा गळा कापल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना आज दुपारी घडल्याने शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तर जिल्हा प्रशासनाकडून नायलॉन मांजावर बंदी असताना देखील बेकायदेशीररित्या नायलॉन मांजा बाजारात विक्री झाल्याने नंदुरबारात पहिलाच बालकाचा दुर्दैव मृत्यू झाल्याची घटना घडल्याने जनसामान्यातून तीव्र संतापाची लाट उसळली आहे. नंदुरबार नायलॉन माजांमुळे नंदुरबार शहरात एका बालकाच्या मृत्यूने नंदुरबार शहर खळबळ उडाली आहे. नंदुरबार शहरातील परशुराम चौकात राहणारा लहान बालक आपल्या आजोबांसोबत मोटरसायकलवर जात असताना गळ्यात नायलॉनचा मांजा अडकून मांजाने त्याचा गळा कापला गेल्याने मृत्यू झाला असून, नंदुरबार जिल्ह्यात नायलॉन मांजा विक्रीस जिल्हा प्रशासनाकडून बंदी असतानाही नायलॉन मांजा कुठून आला असा प्रश्न जनसामान्यातून उपस्थित होत आहे. नायलॉन मांजामुळे शहरात एका बालकाचा मृत्यू झाल्याची घटना घडल्याने शहरात जनसामान्यातून हळूहळू व्यक्त केली जात आहे. सदर बालकास तात्काळ उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात मुलाला घेऊन गेले असता डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केल्याने मृत बालकाच्या नातेवाईकांनी रुग्णालय परिसरात एकच हंबरडा फोडला. नायलॉन मांजामुळे बालकाचा मृत्यू झाल्याने घटनास्थळी जिल्हा पोलीस प्रशासनातील अधिकारी व पोलीस निरीक्षक दाखल झाल्याने परिस्थिती नियंत्रणात आली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.